या परिषदेचं होत आहे. दीप प्रज्वलनाच्या कार्यक्रमाने या अधिवेशनाला सुरुवात होत आहे.
आपल्या सर्व पत्रकार बांधवांचे आदर्श, आपले प्रणेते श्री सन्माननीय एस एम अधिवेशन आयोजित करण्याच्या दृष्टिकोनातून सूचना केल्या आणि सांगताना आनंद होतो आम्हाला की अवघ्या पाच ते सात दिवसांमध्ये छत्रपती संभाजीनगरच्या कार्यकारिणीने हे अधिवेशन आयोजलेल्या जगाला, समाजाला दिशा देण्याचे सामर्थ्य असलेल्या डिजिटल मीडिया परिषदेचे झालेले आहे. आपण सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये एकदा या गोष्टीचे अशा स्वरूपाचे असेल. या कार्यक्रमामध्ये प्रमुख वक्त्यांचे मार्गदर्शन असेल, त्यामध्ये Milind Ashtikar sir, Tulsidas Bhoite sir, Ravindra Pokar sir आणि अनिल फळे सर. या कार्यक्रमाच्या पहिल्या सत्राकडे वळताना मी आमच्या अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद छत्रपती संभाजीनगरच्या वतीने परत एकदा आपणा सर्वांचे शब्दसुमनांनी स्वागत करतो. आमचे अध्यक्ष श्री बालाजी सूर्यवंशी सर यांना मी विनंती करतो की त्यांनी श्री सन्माननीय एस एन देशमुख सर यांचे शाल
या परिषदेचे आधारस्तंभ मुख्य विश्वस्त एस एम देशमुख सर यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्याला साथ द्यावी.
सर समोर एक मिनिट.
स्वागताचा हा पुष्पगुच्छ श्री किरण नाईक सर यांच्या स्वागतासाठी आमचे कार्याध्यक्ष श्री कानिप सर यांना आमंत्रित करतो. एस एम सर यांच्यासोबत नेहमी सावलीप्रमाणे प्रत्येक ठिकाणी उपस्थित राहून पत्रकारांना सतत मार्गदर्शक छत्रपती संभाजीनगर.
सर थोडंसं पुढे मध्ये मध्ये.
डिजिटल डिजिटल मीडियाचे वा स्वरूप, व्याप्ती या सर्व बाबीवर मार्गदर्शन आणि स्वरूप या दृष्टिकोनातून आपण आज इथे मार्गदर्शन लाभणार आहे. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे प्रदेश अध्यक्ष माननीय श्री अनिल वाघमारे सर यांचे स्वागत श्री धनंजय लांबे सर यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करतो. कार्यात वेगळाच आपली ओळख, ठसा उमटविणारे श्री अनिल फळे सर.
शिवराज काटकर सर यांचं इथं स्वागत होत आहे. पत्रकार परिषदेचे कोषाध्यक्ष माननीय श्री मनसूरभाई शेख.